नमस्कार, जय जवान जय किसान. माझं नाव आहे शांताबाई शंकर बागडे. मी सेवन्टी वनची भारत पाकिस्तान युद्धाची युद्धामधली वार विडो आहे. आज सेवन्टी वनपासून मी एकटी राहते. आज एकावन्न वर्ष झाली या ठिकाणी राहून मला. आणि माझा गावचा नाव गावाचं नाव मुक्काम पोस्ट नरशीगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. भारतात तेरा दिवसाचं युद्ध झालं. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. पण तेरा दिवसाच्या युद्धामध्ये असं युद्ध कधी न झालेलं. इतकी लोकसंख्या, इतके बॉम्ब पडायचे. बॉम्ब पडला ही बातमी एक मंदिर, नरसिंह मंदिर जागृत देवस्थान आहे, तिथं मंदिरामध्ये एक रेडिओ असायचं. रेडिओच्या बातम्या अकराच्या लोक ऐकून यायचे. कुठं बॉम्ब पडला, आज लोक किती मेले, त्या रेडिओला काही बातम्या येतील तेवढेच लोकांना माहिती. पूर्वीच्या काळी बालविवाह असायचे, मुलींची संख्या कमी असायची. केवढाही मुलगा असला, मुलगी चार वर्षाची असो, पाच वर्षाची असो, एक वर्षाची असो, तिच्याबरोबर लग्न लावत होते. पाळण्यात सुद्धा लग्न लावत होते, मांडवात पाळणा बांधून. अशा परिस्थितीने लग्न व्हायचे. मग ती मुलगी कधी मोठी होईल, सासरला राहील किंवा माहेरी राहील, हे काही तिच्या मर्जीचा प्रश्न होता. आमची बालावस्था असल्यामुळे आम्हाला कोण येणार कोण जाणार याच्यातला काही समजच नव्हती समजच नव्हती. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला चालू झालं आणि सतरा डिसेंबरला थांबलं. सांगताना हृदय भरून येते. या माझ्या पतीच्या ह्याला सकाळी उठल्यापासून गाड्या चालवत होते. अमलेशन फक्त दारुगोळा ठिकठिकाणी उतरायचा होता. ते उतरत असताना काही पासष्टच्या युद्धात होते, त्यांना अनुभव होता, ते लोक निघून गेले. अधिकारी लोक हात करत होते पण गाड्या थांबवल्या नाहीत. पण एक तुळजापूरचा मुलगा आणि माझे पती या दोघांच्या गाड्या आल्यानंतर हे नवीनच होते ते युद्धाच्या वेळेला, त्यांनी गाड्या थांबवल्या. उतरतात का नाही उतरतात इतका पाकिस्ताननी वर्ण विमानानं बांब दोन्ही गाड्याच्या मध्ये टाकला. सात लोक गायब झाली, सगळे अमलेशन संपलं, सगळं संपलं. माझ्या मालकांचे कपडे घेऊन आलेला होता साहित्य दोन महिन्यानंतर, त्यानेही झालेली घटना आम्हाला सांगितली. त्यावेळेला मंगळसूत्र काढले, जोडवी काढली, जे सौभाग्याचं लेणं होतं ते काढलं. मी म्हटलं माझ्या बालपणापासून मी कुठलंच सुखदुःख बघितलं नाही, मी कपाळ भोंड नाही ठेवत, रिकामं नाही ठेवत. हे देवाचं तरी आहे, कुणाचंही असो, मी हे टिक्का लावणार म्हणून तेव्हापासून मी टिक्का लावायला लागले, ते आजपर्यंत मी लावलेलाच आहे. तेरा वर्षाच असल्यामुळे सासर महाराजांनी विचार केला होता. मी सांगितलं ज्याच्याबरोबर अक्षदा पडल्या त्याचा आम्ही काही सुख सोहळा बघायचा नाही. त्यांनी देशासाठी प्राणपणाला लावला. आमच्या एका भाकरीची सोय केलेली असताना आम्ही त्यांच्या पाठीमागं कुत्र्या मांजरासारखं जगणं हे मला योग्य वाटलं नाही. म्हणून मी सांगितलं मला कुठलाही काही करायचं नाही, तुम्ही कोणी विचार करू नका आणि अशी जर गरज पडली तर मी तुम्हाला सांगेन. तर सासरे म्हणाले अजून बाल अवस्था यायची, तेरा वर्ष म्हणजे काही वय लई नाही, तर अजून याला काही कळत नाही, कळायला लागल्यानंतर सांगेल. म्हणून ती या आशेवर वाट बघत माझी राहिली.
तर मी कधीच काही उद्गार काढले नाही तोंडून आजपर्यंत. वीराची वीर पत्नी आहे, मी वाकून मुजरा कोणाला घालणार नाही, ही माझी प्रतिज्ञा आहे आजपर्यंत. हो, वाकून मुजरा नाही घालायचा कोणाला, कधीच काही वाटलं नाही मला. मी अजून एक अर्धा घंटा कोणाच्या घरात अजून बसले नाही म्हातारी झाली तरी. संताची भूमी आहे ती पावनभूमी आहे. त्या पावनभूमीत चांगल्या विचारांना राहिले पाऊल विचार करून टाकावा, शब्द विचार करून वापरावा.
तुम्ही मगाशी म्हणून
त्यागात शिकवण असते आणि त्याग टिकवून राहिला पाहिजे. हे वासने अधीन झालेले लोक आहेत, त्यांना स्वातंत्र्य नाही.
एक हं.
वासने अधीन झालेले आहेत, एकमेकाच्या अधीन राहिलेले आहेत. यांना पुढे ही प्रगती स्वतःचं चारित्र्य घडवू शकत नाही, ते जगाचं काय करतील, इतिहास काय घडवतील, नाही घडवू शकत.
नाही
जो स्वतःचं जीवन हरवला त्यानं सगळं हरवलेलं आहे.
क्या बात है.
मला काहीच वाटलं नाही, मला रोजचा दिवस आनंदाचाच वाटतो. मी माझ्या जगत असताना, स्वतः जगत असताना मी माझ्यापुरती बंधनं पाळून राहिले.
वाह!
दुसरे काय करतात हे बघायचं नाही आणि त्यांच्या अधीन जायचं नाही.
हं.
खाताना व्यवस्थित खाणे, चालताना व्यवस्थित चालणे, बोलताना व्यवस्थित बोलणे, प्रत्येकाला मर्यादा ठेवली.
क्या बात.
अरे जीवनात एक टेलर कपड्याचे तुकडे तुकडे करतो आणि शिवून सदरा आपल्या अंगावर घालतो, तुकडे तुकडे केलेले असतो.
वाह!
तसा आता पण आपल्याला एक टेलर पाहिजे आहे की प्रत्येकाची मनं तुटलेली आहेत ती एकत्र करून शिवण्यासाठी. एक पलंबर पाहिजे. कशासाठी? जी मनं तुंबलेली आहेत ती मोकळी करून एकत्र करण्यासाठी.
क्या बात है.
जो एक आर्किटेक्ट पाहिजे.
हं.
प्रत्येकाची मनं मोबाईल टीव्ही बघून विस्कळीत झालेली आहेत. त्या आर्किटेक्टनी त्यांची मनं उभा करून, एकत्रात आणून उभा करून एकत्रीकरण करण्यासाठी आपल्याला पलंब हे आर्किटेक्ट पाहिजे.
नक्कीच.
मी स्त्रीच आहे, पण मी त्याग केला लहानपणापासून.
हं.
माझ्या बारा दिवसाच्या सुरक्या तुकड्यापासून, सुरकं तुकडं नाव ठेवताना जे पा घालतात ते पण पांढरंच होतं माझं.
बरोबर.
स्त्री इतकी ताकद पुरुषात नाही, पुरुषा इतकी पुरुषापेक्षा किती तर पटीनं बलवान स्त्री आहे.
क्या बात.
सासर सांभाळते, माहेर सांभाळते, मुलं सांभाळते, शिक्षण सांभाळते आणि कामधंदा सांभाळते, गुरंढोरं सांभाळते, सगळं करून आणि ती पुरुषाचं मनाचं समाधान करते. स्त्री बलवानच आहे.
बरोबर.
पूर्वीच्या काळी होऊन गेल्या पूर्वीचा इतिहास बघावा. आमच्या मार्गदावनी गेले आधी दयानिधी संत पुढे, हेची पण ते चालू जाता न पडे गुंता कोठे काही. पूर्वजाच्या स्त्रिया चालून गेल्या. राणी अहिल्याबाई होळकर, मल्हारराव होळकर हे पेशव्याकडे सरसेनापती होते.
हं.
पण मल्हाररावाच्या नंतर खंडेरावांनी काहीच केलं नाही. नऊ बायका मुस्लिम त्या एका राजवाड्यात ठेवून राहिला. आणि ही काळी काळी सावळी बाई हिला कधीच त्यानं कधीतरी जवळ बोलवायचं. अशा पद्धतीने तिला दोन मुली आणि एक मुलगा झालेला आहे. पण राणी अहिल्याबाईंची संपत्ती मल्हारराव होळकरांनी अतिशय कमवलेली होती. ती संपत्ती आज अहिल्याबाई होळकरांनी त्यांना काही करता आला नसता नवरा असं नाही आहे. ती रा एका संस्थांची मध्य प्रदेशची मालकीण होती, पण तिनं मंदिराचे जीर्णोद्धार आज काशी विश्वेश्वराच्या सव्वीस मन सोन्याचा कळस बसवला राणी अहिल्याबाईंनी. मुसलमानाने आमची महादेवाची पिंड आहे ती आडात टाकलेली आहे आज बी, त्याच्यावरती कापड टाकून ठेवलेलं आहे पांढरं, वर्ण पूजा होत्या, भरलेल्या आडात टाकली तर पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे त्या आडाचं. पण तिनं पिंड दुसरी करून सव्वीस मन सोन्याचा कळस बोलवला, चाळीस किलोचा एक मन, असे सव्वीस मन सोन्याचा कळस आज काशी विश्वेश्वराला आहे. आज राणी अहिल्याबाईंनी जीर्णोद्धार केले, पाण्यासाठी विहिरी खोदल्या सामुदायिक. आणि आज आमच्या पंढरपूरचे घाट कुणी बांधलेत, आळंदीचे घाट कुणी बांधलेत, राणी अहिल्याबाईंनी बांधलेले. आज पंढरपुराचा जो मंडप हाल आहे पुढचा, कीर्तन भजन पूजन होतं पुढे, त्या मंडपाची लाकडं सहा सहा बैल झोपून, चार चार मोठी बैल झोपून ही सागवानी लाकडं जळगावासनं आलेत. आणि त्या जळगावातनं आलेल्या लाकडाची हित कारागिरांनी ती मंडप हालची सागवानी लाकडं लावलेली आहेत. तेव्हा देवगिरीचे राजे होते. अहिल्याबाईंचा आदर्श ठेवायचा पुढे. त्या ज्या वेळेला नदीत आंघोळ करत होत्या, नदीत आंघोळ करून त्यांनी वाळूचंच पिंड केलं होतं. आणि जेव्हा पेशव्यांचा आणि मल्हाररावांचा घोडा आला उधळत, तेव्हा सगळ्या मुली पळून गेल्या. नदीत आंघोळ करत होत्या मुली, सगळ्या पळून गेल्या. पण ही अहिल्याबाई ज्या होत्या त्या त्या पिंडीवर पालथी पडल्या. त्यांनी नदीच्या पलीकडच्या तीरावर नेऊन घोडी बांधली आणि परत येऊन पेशव्यांनी विचारलं, मुली उठ म्हणले, तू सगळ्या गेल्या आणि तू का पालथी पडलीस, घोड्याने तुडवला असता तर. अहिल्याबाईंनी नऊ वर्षाच्या असताना उद्गार काढले, आपण केलेल्या वस्तूला सांभाळायला नको का म्हणले, ही मी महादेवाची पिंड केल्या वाळूची, ही जर घोड्याने तुडवली तर. हे वाक्य त्यांचं नऊ वर्षाचं असताना आहे.
क्या बात है.
अरे मल्हारराव, तिला जात पात विचारली मुलीला त्या नदीतच, कुणी पेशव्याने, बाजीराव पेशवे, मस्तानी त्यांची बायको, बाजीराव पेशव्यांनी स्वतः विचारलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
तर मल्हाररावला सांगितलं, मल्हारराव ही सून सून शोभते, नदीतलं वाक्य आहे, नदीतलं.
हं, हं.
आणि पुन्हा मग तिला आज वीस एकवीस वर्षाचा खंडेराव, तर नऊ वर्षाच्या अहिल्याबाईच बरोबर लग्न केलं. मला गरज पडेल त्यावेळेला सांगेन, मला कोणी विचारायची गरज नाही.
हां.
एका वाक्यात मी पहिलं सांगून ठेवलं होतं, म्हणून मी ते स्मारक केलंय पुढे, आहे आपलं कोणीतरी, एवढंच माझ्या लक्षात येतं.
अच्छा. त्याच्या हो. क्या हं.
एकटी नाही मी, आहे कोणीतरी.
आज त्यासाठी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट दोन्ही वेळेला ध्वजाला मानवंदना दिली जाते. तिथे रोज स्मारक ध्वजकट्टा तुळशीकट्टा रोज धुते नेमात नियमितपणे.
हं, हं, हं.
आणि मुलांना शाळेचं साहित्य आणि मुलांना एक खाऊ चांगल्या प्रतीचा देते मी सव्वीस जानेवारी राष्ट्रीय सण म्हणून.
हं. वाह!
आणि शाळेच्या काही अडचणी असल्या तर त्या शिक्षकांनी मला सांगाव्या. मी द्यायला शिकले पण घ्यायला शिकले नाही.
वाह!
द्यायला शिकले. हात पसरायचा नाही, वरती करायचा आहे.
वाह!
पेरताना सुद्धा शेतकरी वरती हात करून पेरतो आणि ती माती खाली झाकून घेते. तशी माती आहे ही, हिच्यात जायचं आपल्याला, समावायचं आहे हिच्यातच, ती झाकून घेते.
बरोबर.
फक्त कर्तव्य नीट करत राहणे एवढंच माहिती आहे. माझं स्मारकच पूजनीय आहे. एकलव्याने जसं द्रोणाचार्यांचा पुतळा करून ते धनुर्विद्या शिकले, तशी मी जीवनात जीवनगाथा मी फक्त या स्मारकाकडे बघून शिकले.
क्या बात है!
मी कुणाचा आश्रय घेतला नाही, कुणाचं डायरेक्शन घेतलं नाही. फौजमध्ये सेवा केवढी करू द्या, प्रत्येक जीवाने भारत मातेची सेवा करावी. काही सैनिकांनी तिकडे केली तर त्यांच्या महिलांनी इकडे करावी. चांगल्या प्रतीचा प्रतिसाद त्यांना द्यावा. त्यांनी कधी घरची चिंता करू नये.
बरोबर.
आणि मुलांनी सुद्धा स्वाभिमान पाळावा की आमचा देश गुलामगिरीत होता, शिवाजी राजांनी आम्हाला स्वतंत्र करून दिला. ही संताची भूमी आहे, शूराची आहे भूमी, वीराची भूमी आहे. म्हणून मुलांनी सुद्धा जय महाराष्ट्र आणि जय शिवराय म्हणण्यापेक्षा शिवरायांच्या जीवनातले एक एक वाक्य फक्त वापरात ठेवावं.
जय हो.
देशाला ह्या तरुण तडफदार लोकांचीच गरज आहे.
वाह!
ह्या ऑफिसातल्या राहणाऱ्या वडापाव खाऊन टाइम काढणाऱ्या पोरांची गरज नाही.
नक्की.
रशी उडी मारता आली पाहिजे, भिंत पार करता आली पाहिजे, खड्डा जम्पिंगनं पार करता आला पाहिजे, घोड्यावर उडी मारून बसता आलं पाहिजे, रणगाडे चालवायला शिकवलं तर शिकले पाहिजेत.
हो.
येताना शत्रूला कसं झेललं पाहिजे, शत्रूचा शब्द किंवा आलेली गोळी कशी झेलली पाहिजे, ह्या जी बालपणापासून घडलेल्या मुलालाच कळतं. शेतकऱ्याचा मुलगा हुशार असतो.
फौजी.
लोकांनी ज्या दृष्टीने त्यांच्याकडे बघायला पाहिजे त्या दृष्टीने लोक बघत नाही. तरी फुंकर घालावी असं तिला वाटत असतं, पण फुंकर कुणी नाही घातलं तर ती कुणाची तर शिकार बनून राहते. मजबुरी असते. मजबुरीमुळे एकदा चूक हातून झाली की ती चूक सुधारली जात नाही, मग तिला पराधीन जिंदगी जगावी लागते ना.
नक्कीच.
मुलं बाळं आहेत त्याही महिलांचे हाल आहेत आज. आणि ज्यांना मुलं बाळं नाहीत, मुली आहेत, तो जावाई केव्हा तर बघतो, तोही जेव्हा जावाई एक दिवशी घरातनं बाहेर काढून देतो.
नक्कीच.
ज्यांना मुलं बाळं नाहीत त्या पराधीन जिंदगी जगावी लागते. म्हणून स्त्रियांची झालेली चूक सुधारली जात नाही.
नक्कीच.
म्हणून पाऊल टाकताना व्यवस्थित टाका, बोलताना विचार करून बोला, कर्तव्य करत असताना कर्तव्यनिष्ठ राहा, असं माझं मत आहे.
क्या बात है.
मी तर एक भाकरी खाऊन बारा वर्ष रोज एकच भाकरी दिवसाकाठी, बारा वर्षाचा काळ गेलाय माझा.
क्या बात.
मी त्यांना दोष, माझ्या सासरच्या लोकांना दोषी कधीच ठरवत नाही. का त्यांनी मला एवढा जाच केला नसता तर आज वैभवशाली जीवनाचे दिवस मी बघितलेच नसते. <laughs> आणि त्यांचाही अधिकार त्यांच्या मुलावर होता.
बरोबर.
आणि प्रत्येकाच्या कमाईमध्ये सगळ्यांचा वाटा हिस्सा असतो, त्यांचा हिस्सा त्यांना मिळाला तर आपल्याला समाधानपणे जगता येतं, नाही त्यांची हयाय आपल्याला लागत असते नाही काही केलं तर.
नक्कीच.
स्त्रीचं जीवनच आहे, बालपणी आई वडिलांच्या ताब्यात असते, भावाच्या अधीन असते, लग्न झाल्यावर नवऱ्याच्या असते, मोठी झाले की मुलांच्या अधीन होते, म्हातारी झाले की मुलांच्याच अधीन राहावं लागतं. तशी सैनिक पत्नीनं सुद्धा सैनिकाच्या खांद्याला खांदा लावून आपण जरी गावी असलो, मुलं बाळं सांभाळून आपला संसार सांभाळून नवऱ्याच्या उमेदीला उमेद दिली पाहिजे. आणि त्यांनी जीवन आपल्या नवऱ्याने जशी प्राणपणाला लावलाय तशी आपल्या जीवनाची बाजी लावून स्त्रीनं उभा राहावं. फक्त आम्ही करत असताना छान होतं एवढं तरी म्हणावं, बस एवढीच अपेक्षा आहे माझी.
क्या बात.
आणि भविष्यात हे काहीतरी आहे एवढी जाणीव ठेवा, तिला गालबोट लावण्यापेक्षा एवढं तर तुम्ही मनात ठेवा. जे उपक्रम खूप छान आहेत, आज देशाला जागृत करण्यासारखं आहे, समाज जागृतीचं काम आहे, चांगल्या प्रतीने यशस्वी हो, हे कार्य सतत चालत राहो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.